सर्वांना सहस्नेह जय जिजाऊ, जय शिवराय. Uttam Kamthe YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्व- मनपूर्वक स्वागत आहे. वर्षा ऋतूच्या आपल्या सर्वांना मनपूर्वक हार्दिक शिवमय शुभेच्छा. पावसामुळे आमचा बळीराजा सुका बळा शेतकऱ्याचा सुखावला आहे. मात्र काही ठिकाणी दुबार पेरणी संकट देखील आमच्या या बळीराजावर आलेलं आहे. मात्र शहरांमध्ये किंवा दळणवळण मार्गावर या पावसामुळे मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हे खड्डे का पडले असतील तर त्याचे कारण पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी पाहिलं आहे की की तुम्ही विसरलात, दुसरं काही नाही बरं का, तेच आपले लोकप्रतिनिधी ते तरी काय करणार? त्यांनी निवडून येण्यासाठी मोठ्या प्रमाणावर खर्च केलेला आहे, आहे ना. एखाद्या रोडचे टेंडर आत्ता अलीकडच्या काळात दहा लाखापर्यंत काढले जाते, कारण की ते टेंडर त्यांच्या जवळच्या बगलबच्चांना मिळावं मिळालं पाहिजे. हे टेंडर शिफारशीवर काढलं जातं, त्यासाठी कोणतीही टेंडर प्रक्रिया राबवली जात नाही किंवा होऊ दिली जात नाही जाणीवपूर्वक. कारण असे की यामध्ये लोकप्रतिनिधी, कार्यकारी अभियंता, फाईल पास करणारा, फाईल बिले काढणारा, शिवाय ज्या ठिकाणी काम करायचे आहे तेथील स्थानिक पुढारी या सर्वांना कमिशन व त्यानंतर ज्या ठेकेदाराने काम घेतले आहे त्याचे पण पोट आहे की नाही, त्याचाही पोटापाण्याचा प्रश्न आहे, त्यालाही परवडलं पाहिजे ना. या गोष्टी आपण बारकाईने पाहिल्या तर आपल्या लक्षात येतं की जवळजवळ पन्नास टक्के रक्कम ही कमिशनमध्ये वाटप होतं. आता तो रस्ता तयार होतो आणि मग त्याची शेवटी गॅरंटी कोण घेणार, कारण त्या रोडची बांधकामाची वर्क ऑर्डर काय आहे, त्यामध्ये कशा पद्धतीने काम करायचे आहे किंवा कोणते मटेरियल वापरायचे आहे, त्याचे प्रमाण किती आहे, हे आपण सर्वसामान्य माणूस मतदार कधीही पाहत नाही. म्हणूनच न आपल्याला अशा पद्धतीच्या मानसिक त्रासांना सामोरं जावं लागत आहे. किंबहुना एखाद्या व्यक्तीने धाडस करून या गोष्टीची मागणी केली तर आजूबाजूचे म्हणतात हा फार शहाणा आहे, त्यामुळे सामान्य लोक या गोष्टीकडे लक्ष देत नाहीत. त्यामुळे भ्रष्टाचार चालू आहे, चालूच राहणार. रस्त्यावर खड्डे होणारच, दररोज खड्डे पडणारच, दररोज अपघात होणारच, सर्वांचं नुकसान होणारच, अपघात होणारच. तुमच्या आमच्या गाड्या त्या टू व्हीलर असतील, फोर व्हीलर असतील, यांचं देखील नुकसान होणारच. परंतु या अपघातामध्ये कोणाचा जीव जाणारच, किंबहुना तुमच्या आमच्या घरातील जवळच्याचा सुद्धा ह्यामध्ये अपघात होणारच. असं हे होतच राहणार. आपण काय करायचे आहे म्हणून, आपल्याला काय करायचे म्हणून आपण याकडे लक्ष देणार नाही, देत नाही. म्हणून अशा लोकांचं फार मोठं फावत आहे. तीच वेळ आपल्यावर किंवा आपल्या कुटुंबावर येणार आहे, ह्या हे सुद्धा आपल्या लक्षात असलं पाहिजे. परंतु ही व्यवस्था बदलायची असेल तर एक सुज्ञ नागरिक म्हणून, सुज्ञ मतदार म्हणून, सुज्ञ समाज निर्मिती झाली पाहिजे, तरच या गोष्टीला आळा बसू शकतो. आणि ती महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची सुरुवात कोणापासून करायची, तर ती सुरुवात सर्वप्रथम आपल्यापासून केली पाहिजे, तरच ही गोष्ट बदलू शकते. जर ही गोष्ट आपण बदलली नाही तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला तुमची येणारी पुढली पिढी ही माफ करणार नाही. कारण तुम्ही मतदान करताना चांगला व्यक्ती निवडला नाही, चांगल्या सुज्ञ व्यक्तीला मतदान केलं नाही, तुम्ही पैसे खाऊन, मटण खाऊन, दारू दारू पिऊन, लोकांच्या साड्या नेसून दिलेल्या उमेदवारांनी, त्याचबरोबर फुकाटचे देवदर्शन करून जो आपण एक सुज्ञ मतदार म्हणून ज्या गोष्टी करायला नको होत्या त्या करत आहोत. आणि या भावनिक हे उमेदवार मोठमोठ्या पक्षाचे किंवा मोठमोठे घरातील जे खर्चिक उमेदवार आहेत, जे मोठ्या प्रमाणात खर्च करू शकतात, हे अशा प्रकारे खर्च करतात आणि तुम्हाला तुमच्या भावनांशी खेळतात, तुम्हाला भावूक करतात, तुम्हाला देवदर्शन नेणार, त्या ठिकाणी तुमच्यावर शपथ घेणार की येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही मलाच मतदान द्यायचं, किंवा तुम्हाला मटण दारू प्यायला घालणार, मटण खायला घालणार, दारू प्यायला देणार, काय तुमची पिढी, तुमची मुलं ही व्यसनाच्या खाईत ढकलणार आणि ह्या आपण उघड्या डोळ्याने पाहणार तरी देखील काहीच करणार नाही. हे जर कुठं थांबवायचं असेल तर आपल्या सर्वांना एक विचार करायला पाहिजे की आपण मतदान कशा प्रकारे करतोय. जर आपण पाचशे, हजार, दोन हजार, पाच हजार, दहा हजार रुपये घेऊन जर मतदान करत असाल तर सावधान, तुम्हाला कोणताही प्रश्न विचारायचा नैतिक अधिकार नाही आहे, कारण तुम्ही एक मिंदे आलेला आहात. तुम्ही त्यांच्या त्यांच्याकडे मान वर करून पाहायची हिंमत तुमच्यामध्ये राहणार नाही किंवा तुमचा तो स्वाभिमान नाही. तुमचा स्वाभिमान जिवंत ठेवायचा असेल तर अशा खर्चिक निवडणुकावर सर्व मतदारांनी लक्ष घातलं पाहिजे. या देशामध्ये आता राज्यामध्ये भिकारी निर्मिती करण्याची योजना चालू केली आहे. सर्वांना फुकटचं पाहिजे, आम्हाला फुकटचं नको आहे, आमचं न्यायाचं आणि आमच्या हक्काचं द्यावं हीच शासनाला मागणी आहे. परंतु शासन अलीकडच्या काळात कोणत्याही योजना काढून लोकांच्या भावनेशी खेळायचा कार्यक्रम या शासनाने चालू केला आहे. ज्या अर्थी लाडकी बहीण योजना आली, जितके जास्त फॉर्म भरले गेले असतील या राज्यातून तितकी या राज्य शासनाची एक नामुष्की म्हणता येईल. कारण या राज्यामध्ये एवढे लोक खरा म्हणजे परिस्थिती द हे आले आहेत, आर्थिक परिस्थिती खराब आहे. म्हणजे जी शासन इतकं काय करत होतं आजपर्यंत, जे शासन झालं या राज्यावर देशावर, ते कुठल्याही पक्ष असो त्यांनी काय केलं, आपण हा प्रश्न विचारला पाहिजे. कुठलीही फुकटची योजना लोकांना देण्यापेक्षा लोकांकडून लोकांना त्यांचं हक्काचं व न्यायाचं द्यावं. कुठलीही फुकटची योजना द्यायची गरज नाही, कारण टॅक्स आम्ही भरतोय, आमच्या पैशावर तुम्ही कोणत्याही फुकटची योजना काढून लोकांच्या भावनेशी खेळ खेळत आहात. आणि सुज्ञ मतदारांनी लक्षात ठेवावं, हे जे रोडला खड्डे पडले आहेत या खड्ड्याचा नाहक त्रास सर्वांना होत आहे. दररोज अपघात होत आहेत, अपघातामध्ये अनेक गाड्यांचं नुकसान प्रचंड प्रमाणावर होत चाललेलं आहे आणि आपण त्याकडे डोळे झाकून बघत आहोत. कारण का तर हे जे कॉन्ट्रॅक्टर, हे जे लोकप्रतिनिधी यांच्यामार्फत ही कामं केली जातात, यामध्ये प्रचंड प्रमाणावर भ्रष्टाचार दडलेला आहे. अगदी पन्नास साठ टक्क्यापर्यंत ह्यांची कमिशन आहेत. उरलेल्या त्या पैशामध्ये तो कॉन्ट्रॅक्टर रोड करणार का त्याचं पोट भरणार, हा देखील सवाल या ठिकाणी निर्माण झालेला आहे. तुम्हाला आता पुनश्च एकदा सांगतो की येणाऱ्या निवडणुकीमध्ये खर्चिक निवडणुका हेच भ्रष्टाचाराचे मूळ कारण.
आपण पाहिलेलं आहे. तर सर्वांना विनंती आहे, अशा प्रकारच्या इलेक्शनला कुठल्याही प्रकारचं आमिषाला बळी न पडता आपण सर्वांनी निस्वार्थी चांगल्या सुशिक्षित उमेदवाराला पुढील काळात निवडून द्यावं हीच अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. आपण सर्वांना विनंती आहे पुन्हा कळकळीची की आपण जरा लक्ष द्यावं, विचार करावा, विचार व कृती.